Lok Sabha निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि सगळेच पक्ष जे आहेत ते तयारीला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक पक्षांकडून आता जाहीरनामा समिती जी आहे त्या समितीची घोषणा देखील करण्यात आली. भाजपाकडे असेल तर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस जणांची जाहीरनामा समिती जी आहे ती जाहीर करण्यात आली. इकडे काँग्रेसकडूनही आपली जाहीरनामा समिती जी आहे ती गठीत करण्यात आली होती. महाराष्ट्रामध्ये sharadpawar असतील किंवा उद्धव ठाकरेंचा राष्ट्र उद राष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, तर या सगळ्यांनी आपली एक एक जाहीरनामा समिती जी आहे ती गठीत केलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचा जाहीरनामा जो आहे तो प्रसिद्ध झाल्याचं पाहायला मिळतं. या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटीज ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. याबरोबर काही मोठ्या घोषणा ज्या आहेत त्या देखील काँग्रेसने केल्याचं पाहायला मिळतं. यातली सगळ्यात मोठी घोषणा जर आपण पाहिली तर काँग्रेस सत्तेवर आल्यास देशामध्ये असणारी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची घटना दुरुस्ती आम्ही करू असं काँग्रेसने म्हटल्याचं पाहायला मिळतंय. आज जी जाहीरनामा समिती काँग्रेसची होती त्या समितीनं जो जाहीरनामा गठीत केला, यानंतर जी पत्रकार परिषद झाली, ज्या पत्रकार परिषदेमध्ये हा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला, या पत्रकार परिषदेला काँग्रेस नेत्या राज्यसभा खासदार सोनिया गांधी, काँग्रेस नेते वायनाडचे लोकसभेचे उमेदवार राहुल गांधी, काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी, काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपाल, सचिन पायलट यांच्यासह प्रमुख नेते जे आहेत ते उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली या जाहीरनाम्याचं जे आहे ते प्रकाशन देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आपण मगाशी जसं म्हटलं तसं हा काँग्रेसचा जाहीरनामा जो आहे तो ज्ञान या संकल्पनेवर आधारित आहे. ज्ञान अर्थात जी फॉर गरीब, A for Y for youth, A for अन्नदाता आणि एन फॉर नारी, म्हणजे समाजातील सर्व घटक जे आहेत त्या सर्व घटकांना समाविष्ट करून घेणारा असा हा काँग्रेसचा जाहीरनामा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा ही जी ज्ञान संकल्पना आहे या ज्ञान संकल्पनेवर आधारित काँग्रेसने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये जर आपण पाहिलं, प्रमुख घोषणा जर आपण पाहिलं तर तीन लाख तरुणांना सरकारी नोकरी देण्याचं आव्हा आश्वासन जे आहे ते काँग्रेसने केल्याचं पाहायला मिळतंय. सरकारी नोकरीमधील कंत्राटी धोरण रद्द करून सर्व नोकऱ्या या कायमस्वरूपी करणार असल्याची मोठी घोषणाही या जाहीरनाम्यामधून काँग्रेसने केल्याचं पाहायला मिळतंय. एस सी, एस टी आणि ओबीसींसाठी खाजगी शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण देऊ, मोठी घोषणा जी आहे ती काँग्रेसने केल्याचं या निमित्तानं पाहायला मिळतंय. जातीमुळं कोणत्याही विद्यार्थ्याचा छळ होऊ नये यासाठी रोहित वेमुला कायदा करणार असल्याची घोषणाही काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळतंय. याबरोबर ज्येष्ठ नागरिक खिडक्या आणि अपंग निवृत्ती वेतन एक हजार रुपये देण्याची घोषणाही काँग्रेसने केल्याचं पाहायला मिळतंय. पंचवीस लाखांपर्यंतच्या कॅशलेस विम्यासह निदान शस्त्रक्रिया व औषधांसह सार्वत्रिक मोफत आरोग्य सेवा आणि सार्वजनिक सेवा अशा गोष्टींचा जो आहे तो काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यामध्ये समावेश केल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच आज काँग्रेसचा जाहीरनामा झाला. पुढच्या एक आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडूनही आपला जाहीरनामा जो आहे तो प्रसिद्ध केला जाणार आहे. दोन्हीकडच्या जाहीरनाम्याची यावेळेसची वैशिष्ट्य जर आपण पाहिली तर थेट मतदारांकडून जे आहे काँग्रेस असेल भाजप असेल यांनी थेट सूचना मागवल्या होत्या आणि त्या सूचनांचा अंतर्भाव जो आहे तो या जाहीरनाम्यामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच आज काँग्रेसचा जाहीरनामा जो आहे तो आल्याचा पाहायला मिळतोय. साडेतीन लाख तरुणांना सरकारी नोकरीसह आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची मोठी घोषणा जी आहे ते काँग्रेसने केल्याचं पाहायला मिळतंय. आता या जाहीरनाम्यातील घोषणा काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत कितपत तारतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. कॅमेरा पर्सन अजय उबेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.